मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र असणाऱ्या महिलांना राज्य सरकारकडून दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. परिसरातील महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या कार्यालयात संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.
मुख्यमंत्री योजना चार पाच दिवसापासून जी चालू होणार आहे ती आजपासून चालू होते आणि अंबादास खैरे यांच्या संपर्क कार्यालयात आज त्याचा शुभारंभ झाला आहे. आमच्यासारख्या सर्व महिलांना आज त्या पंधराशे रुपयाची खूप गरज आहे आणि आज ते शुभारंभ इथे होत आहे, म्हणून मुख्यमंत्र्यांचेही आम्ही आभार मानतो आणि अंबादास खैरे दादांचेही आम्ही आभार मानतो.
मुख्यमंत्री साहेबांनी चार पाच दिवसापूर्वी आव्हान दिले किंवा लेक लाडकी या योजनेचा समारंभ सुरू केला आहे आणि इथे महिला जमल्या आहे. अंबादास खैरेंच्या ऑफिसला आम्ही आत्ताच जास्त उद्घाटन केले आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी महिलांनी हे केवा, नाव नोंदणी करावा आणि सगळ्यांना सपोर्ट द्यावा, बाकीच्यांनाही सांगावा. त्याबद्दल आम्ही अंबादास खैरेंचे खूप खूप धन्यवाद मानतोय.
साहेब यांनी जी लाडली बहन योजना चालू केलेली आहे त्या ती खैरे साहेब यांनी त्यांच्या ऑफिसला याचा शुभारंभ केलेला आहे. तर गणेशवाडी परिसरामधले सगळं सगळ्या आमच्यासारख्या ज्या लेडीज आहेत त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा.
पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली आहे. एक जुलैपासून या योजनेला प्रारंभ करण्याचे आदेश प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या गणेशवाडी येथील संपर्क कार्यालयात या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या महिला उपस्थित होत्या त्यांच्याच हस्ते फीत कापून या योजनेला नाशिकमध्ये शुभारंभ करण्यात आला आहे.